चला मित्रांनो, श्री छत्रपती जी कारखाना आहे त्याची निवडणूक यंत्रणा आहे ना आता शिगेला पोहोचलेली. प्रत्येक उमेदवार आहे ना घरोघरी जाऊन आता आपलं मत, आपल्या जी काय पुढं करायचंय कारखान्याच्या विषयी, कारखाना आर्थिक संकटातून कसा बाहेर निघेल हे सगळं पटवून देण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यातच आता सगळ्यात चर्चेचं नाव का म्हणतोय सगळ्यात चर्चेचं नाव, तर हे सगळं पॅनल उभा करण्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळ्या घडामोडीमध्ये सगळ्यात चर्चेचं नाव जे आहे ना ते करणसिंह घोलप यांचं आहे. आणि आपण त्यांच्याशी आज या शेळगावमध्ये ते प्रचार यंत्रणेमध्ये असताना आपली त्यांच्याशी भेट झाली. चला म्हटलं चर्चा करावं, काय चालू आहे काय नाही, काय मनात आहे आता नेमकं, कारण एवढ्या दिग्गज नेते मंडळींच्या विरोधात पॅनल उभा करणं आणि ही लढाई करणं कितपत सोपं किंवा किती अवघड आहे. खरं तर हा मेन विषय येतोय आणि त्याचसाठी करणसिंह घोलप यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. करण भैया, सगळ्यात प्रथम तर काय कसं चाललंय प्रचार यंत्रणेचं, कसं चाललंय?
नाही, एकदम चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. तुम्ही एक मीडिया संपादक म्हणून तुम्ही सुद्धा आमच्यापेक्षा जास्त ग्राउंडमध्ये काम केलेलं आहे. तुमच्यापर्यंत सुद्धा रिपोर्ट निश्चितप्रमाणे पोहोचलेला असणार आहे. एक चांगल्या पद्धतीचं ग्राउंडवर्क आमच्या पॅनलच्या, छत्रपती बचाव पॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अजून थोडी काही गावं राहिलेली आहेत, निश्चितप्रमाणे एक 4-5 दिवस हातामध्ये आहेत. सर्वसामान्य सभासदांच्या घरापर्यंत पोहोचून आम्ही आमचे मत त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चितप्रमाणे करणार.
तुम्ही मत पोहोचवताय, तुम्ही तुमचं सगळं काय पुढचा अजेंडा असेल किंवा काय तुमचं थिंकिंग आहे ठीक आहे, पण समोर बघा ना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत ज्यांना आता मला थोड्या वेळापूर्वी माहिती मिळेल की 6 किंवा 8 काहीतरी सभा आहेत त्यांच्या, कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आहेत. कसं हे सगळं मॅनेज कसं करायचं, कारण आता सभासद आहेत पण सभासद ह्या लोकांचं ऐकणार ना, कारण हे लोक लोकलचे आहेत, खूप मोठा प्रभाव ह्या लोकांवर आहे या लोकांचा.
नाही, हे बघा, मी तुम्हाला नारळ फोडायच्या दिवशी सुद्धा माझे तेच शब्द होते, तेही मी आज तुम्हाला सांगतो. राजकारणामध्ये पडल्याच्या नंतर निवडणूक हा त्याचा एक part and parcel of the game आहे, तो एक त्याच्यामध्ये भाग आहे. आणि ज्यावेळेस आपण निवडणुकीला सामोरं जात असतो तेव्हा समोरचा व्यक्ती किती मोठा आहे किंवा किती लहान आहे हे आपण डोक्यामध्ये ठेवायचं नसतं. तो व्यक्ती किंवा जी कोण व्यक्ती असेल ती आपल्या लेवलने आहे आणि आपण त्याच्या पद्धतीनं जर त्यांनी 100% काम टाकलं तर आपण 200%नी काम त्या ठिकाणी करायचं आणि आपण आपले प्रामाणिक प्रयत्न निश्चितप्रमाणे करायचे. शेवटी सभासद राजा आहे, तो निर्णय घेईल तो त्यांनाही मान्य असणार आहे, आम्हालाही मान्य असणार आहे, परंतु प्रयत्नाला कुठेही चुकायचं नाही.
आपले वडील आवीदादा ज्यावेळेस चेअरमनपदी होते असं म्हणले जाते की उच्चांकी दर दिलता किंवा कामगारांना पण काहीतरी 51% बोनस वगैरे होता, त्याचा आता काय फरक पडतो ह्याच्यात आहे का? आता तुम्ही सगळे यंत्रणेत आहे या.
हो हो, हे बघा, दादांनी, आदरणीय दादा घोलपांनी ज्यावेळेस चेअरमन असताना त्यांनी 2601 रुपये उच्चांकी दर उसाला त्यावेळेस दिलता आणि कामगारांना 51% बोनस दिला. आज जवळपास 2025 आले, ते काळ होता 2008चा. 2008 ते 2025 म्हणजे जवळपास हे 10, 12, 17 वर्षानंतर सुद्धा लोकांच्या मनामध्ये ते रुजलेलं आहे की एवढा उच्चांकी दर आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. तुम्ही जर खरंच डिटेलमध्ये जर इंटरव्ह्यू लोकांचे घेतले तर तुम्हाला कळेल की काय काय लोकांची बिलं जमा झाल्यानंतर काय काहींनी घरं बांधायला घेतली, काय काहींनी 4 चाकी घेतल्या, 2 चाकी घेतला आणि त्याचा प्रतिसाद आज सुद्धा आम्हाला निश्चितप्रमाणे मिळतोय.
आता जिव्हाळ्याचा प्रश्न, आपली निवडणूक आहे पृथ्वीराज भैयाशी आहे किंवा त्या तुम्ही एकाच गटात आहात, आता हे कसं म्हणजे थोडंसं भावनिकता जर बघितली तर कसं मॅनेज कसं होणार?
नाही नाही
कारण तुम्ही दररोज संध्याकाळी प्रचार करणार, परत एकत्र येणार, घर जवळ जवळ जायते, काय आता रिलेशन कसं आहे?
नाही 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 त्याचे हे बघा, राजकारण राजकारणाच्या जागी, नातेसंबंध नातेसंबंधाच्या जागी. ज्यावेळेस आपण राजकारणात असतो त्यावेळेस राजकारण हे राजकारणच करायचं. ज्यावेळेस जिव्हाळ्याचा नातेसंबंधाचा प्रश्न येतो त्यावेळेस निश्चितप्रमाणे तिथंही कुठं आम्ही कमी पडणार नाही.
आता तुमच्या प्रचारासाठी आम्ही कालच बघितलं, माझ्या चॅनलला पण मी ते टाकलेलं आहे की तुमच्या प्रचारासाठी एक बहीण म्हणजे पूजा दिदी तुमच्या प्रचारासाठी अग्रेसर आहेत, कसं बघता याकडे?
हो हो. नाही, निश्चितप्रमाणे आमच्या कुटुंबातली सर्वच व्यक्ती, नाही बाळासाहेब असतील, दादा असतील, माझा बारका बंधुराज आदित्य असेल, वहिनी असतील, आमचे सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्य सभासद असेल, सगळीच जण एकजुटीनं होऊन काम करतायत आणि ती खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे बघून मला ताकद येते आणि त्यांच्यामुळं मी खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
आता हे सगळं झालं की असं म्हणलं जातं बरं का, ह्यात काय खात्री नाही, आम्ही काय त्याला दुजोरा देत नाही, पण असं म्हणलं जातं की समोरची जी पार्टी आहे त्या समोरच्या पार्टीला सगळे म्हणजे बिनविरोध करायचं होतं, परंतु एकच नाव त्यांना खटकत होतं की घोलप घराण्यातलं तुमचा अविदादा असतील किंवा तुमचं असेल, नक्की काय कारण असू शकतं?
ते व्यक्तिद्वेष असेल, कारण मी तरी तुम्ही माझा कार्यकाळ जवळून पाहिलेला आहे, तुमची माझे संबंध पत्रकारितेच्या आधीपासूनच आहेत. तुम्हाला माहिती आहे मी माझं काम करताना कुठेही व्यक्तिद्वेष, कुठेही पक्षपातपणा बघितला नाही. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून मी काम केलं. आता शेवटी त्यांच्या मनात जे असेल ते त्यांना त्यांना लकलाभ. मी माझ्या पद्धतीनं काम करतोय. हार जीत हा नंतरचा विषय, शेवटपर्यंत टिकून राहून शेवटपर्यंत लोकांपर्यंत पोहोचून आपलं मत त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आणि नंतरचा नंतर सभासद निर्णय घेतील, त्यामध्ये काही शंका नाही.
प्रचाराचा नारळ फोडला होता त्यावेळेस तुमची एक काय त्यांचं नाव, तुकाराम काळे म्हणून उमेदवार होते. आज मी एक बातमी बघितली की त्यांनी तिकडं सपोर्ट केलेला आहे, बरोबर.
हो,
आता प्रचाराच्या काळात त्यांनी एवढा मोठा मुद्दा हाती घेतला होता, ते पुढं आले, ते नेमकं असं काय झालं की त्यांना तिथून जावं लागलं किंवा तुमचं आणि त्यांचं काय बिनसलंय का?
हे बघ, नाही नाही, अजिबात बिनसायचं काम कार्य काही कारण नाही. मी आबांनी माझ्या पंचायत समितीच्या वेळेस तुकाराम आबांनी भरपूर मला सहकार्य केलेलं होतं. शेवटी त्यांच्या त्यांच्या काय वैयक्तिक अडचणी असतील ते त्यांच्या त्यांना माहीत असतील, त्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता त्या निर्णयाला तेही काय करू शकत नाही आणि आम्ही काय करू शकत नाही. शेवटी आता आमच्याकडे जे उमेदवार आहेत त्यांना घेऊन लढणं ही खऱ्या अर्थाने आमच्या समोरची लढाई आहे आणि एक 5-6 दिवस पूर्ण क्षमतेने निश्चितप्रमाणे आम्ही ताकद लावून लढू, जे राहतील त्यांच्यावर लढू.
विजयाची खात्री?
100%. 15च्या 15 जागा येतील त्यावेळी म्हणलेलं, आता एक जरी कमी झाले असेल तर 14च्या 14 जागा येतील.
येतील खात्रीपूर्वक?
100%.
चला, खात्रीपूर्वक आता 15 नाही तर 14 जागा आहेत, ते निश्चित स्वरूपात निवडून येतील असाच विश्वास करणसिंह घोलप, जे खूप नावाजलेलं उमेदवार या श्री छत्रपती कारखान्याच्या बाबतीत चर्चेत आलेलं हे खरं तर नाव आहे आणि त्यांना पूर्ण विश्वास आहे की आता 14 उमेदवार राहिलेत, 14ची 14 निवडून येतील. येणाऱ्या काळात कशा घडामोडी घडतील यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, कनेक्टिंग राहा. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.